राज्यात 3 कोटी घरांचं सर्वेक्षण पूर्ण. सर्वाधिक सर्वेक्षण मराठवाड्यात, पुणे व अमरावती विभागात 90% सर्वेक्षण. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सोलापूर शहर दौऱ्यावर. ग्रामीण आणि शहर कार्यालयाचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन. यवतमाळ जिल्ह्यात अनेक ठिकाणी ब्लॅक स्पॉट. वर्षभरात 121 जणांनी गमावला जीव. छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या गॅस गळतीला जबाबदार चालक अखेर पुण्यात रुग्णालयात सापडला. चालकाचा वाहन परवाना मोबाईल टँकरच्या केबिनमधून जप्त. लवकरच पोलीस करणार चौकशी. थकीत मालमत्ता कर, पाणीपट्टी कर भरा, अन्यथा फेब्रुवारीचं वेतन नाही. महापालिका कर्मचाऱ्यांना प्रशासकांची तंबी. चांगला क्रिकेटर होतो म्हणूनच राजकारणात गुगली टाकण्याचा प्रयत्न केला तरी षटकार मारतो, मंत्री uday samant यांची फटकेबाजी. निवडणुकीनंतर दीपक केसरकर यांची राजकीय घसरण सुरू होणार, विनायक राऊत यांची दीपक केसरकर यांच्यावर टीका. अहमदनगरच्या राहुरीमध्ये वकील दाम्पत्याच्या हत्येप्रकरणी 5 जण पोलिसांच्या ताब्यात, तपास सीआयडीकडे. विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिकेच्या फोटोकॉपीसाठीचा विलंब टाळण्याकरता मुंबई विद्यापीठाकडून एक विशिष्ट संगणक प्रणाली विकसित. राज्यात 551 टँकर्सनी पाणी पुरवठा. गतवर्षीच्या तुलनेत यंदा भीषण चित्र, 1,500 गावांमध्ये टंचाई. गृहमंत्री devendra fadnavis यांच्या गेल्या 1.5 वर्षातील कार्यकाळात 24,000 पोलिसांची पदभरती मार्गी. अंमली पदार्थ माफियांवरही कठोर कारवाई. सांगलीतील कोल्हापूर रोडवरील बेकायदेशीर गाळ्यांवर कारवाई. आयुक्त सुनील पवार यांच्या उपस्थितीत हे बेकायदेशीर गाळे जेसीबीनं केले जमीनदोस्त. सर्व अनधिकृत बांधकामं पाडा, उच्च न्यायालयाचे कल्याण डोंबिवली महापालिकेला आदेश. भाडं नाकारणाऱ्या 654 रिक्षा टॅक्सी चालकांना दणका. ऑटो रिक्षा व टॅक्सी चालकांविरुद्ध आतापर्यंत 1650 तक्रारी प्राप्त.
जम्मू काश्मीरमध्ये हिमवर्षेला सुरुवात. काही ठिकाणी गेल्या 16 वर्षातील सर्वात कमी तापमानाची नोंद. हिमाचल प्रदेशमध्ये तुफान बर्फवृष्टी सुरू. मनालीत रस्त्यांवर बर्फाची चादर. चंबामध्ये जोरदार हिमवृष्टी, बर्फवृष्टीमुळे रस्त्यावर शुकशुकाट. आणि नारकंडात मोसमातील पहिली बर्फवृष्टी, रस्ते, घरं, झाडांवर बर्फाची जाड चादर.